बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची आणि मोठी बातमी, धाकधूक वाढवणारी बातमी. आज बारावीचा निकाल जाहीर होणार आहे. आज दुपारी एक वाजल्यापासून निकाल तुम्हाला पाहता येणार आहे. राज्य शिक्षण मंडळानं ही घोषणा केलेली आहे. त्याचबरोबर आज बारावीचा निकाल जाहीर होणार आहे आणि किती टक्के निकाल लागतो हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, बारावीचा निकाल आज जाहीर होतोय, दुपारी एक वाजल्यापासून निकाल पाहता येणार आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील. महेंद्र, माझा आवाज येतोय तुमच्यापर्यंत? तर काही तांत्रिक अडचणीस्तव महेंद्र यांचा संपर्क तुटलेला आहे. आपण पाहतोय आज बारावीचा निकाल जाहीर होणार आहे. दुपारी एक वाजल्यापासून हा निकाल तुम्हाला संकेतस्थळावर पाहता येणार आहे. त्याचबरोबर बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी ही मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्यभरात बारावीचा किती टक्के निकाल लागतोय हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे. दरम्यान बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी ही महत्त्वाची आणि त्यांची धाकधूक वाढवणारी बातमी. कालच शिक्षण मंडळाने बारावीचा निकाल आज जाहीर होणार होणार असल्याचं समजतंय आणि त्याचबरोबर आज बारावीचा निकाल जाहीर होणार आहे. दुपारी एक वाजल्यापासून अधिकृत संकेतस्थळावर हा निकाल तुम्हाला पाहता येणार आहे. राज्य शिक्षण मंडळानं ही घोषणा केलेली आहे. त्यामुळे आता राज्यभरात किती टक्के हा निकाल लागतो हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण याच बारावीच्या निकालासाठी बारावीचे विद्यार्थी, त्यांचे पालक हे वाट पाहत असतात आणि त्याचबरोबर ह्याच बारावीचा जो महत्त्वाचा टप्पा असतो, निकालानंतर त्यांचं भवितव्य काय असेल याच टप्प्यानंतर कळतं.